नमस्कार अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीस ताईंनो, अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांच्यावरती खरंच कारवाई होणार आहे का? कारवाई होत असेल तर त्याच्यामागचं नेमकं कारण काय आहे, ही कारवाई कोण करणार आहे आणि कारवाईची वेळ नेमकी का आलेली आहे, याचे परिणाम नेमके काय होणार आहेत, यावरती उपाययोजना आपण काय करू शकतो, अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस ताई यांचे कोणते काम या कारवाई करण्याच्या संकेतांमुळे आता वाढणार आहेत, जर शासनाने दिलेला टाईमटेबल जर फॉलो केला नाही तर त्याचे नेमके परिणाम काय होणार आहेत, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन हे काम करत असताना जर चालले नाही तर नेमकं काय होणार आहे किंवा त्याच्यावरती आपण कशा पद्धतीने मात करू शकतो आणि ह्या सगळ्या प्रकरणामध्ये संघटनेची एकंदरीत भूमिका काय आहे, या सर्व प्रश्नांची उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी अर्थातच सर्व अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. बहिणींनो बघा, आपल्याला सातत्यानं शासनाद्वारे पत्रव्यवहार करून कायमच प्रशासकीय कारवाईचे संकेत हे आपल्याला मिळत असतात आणि तशा प्रकारचे पत्र कायम निघत असते आणि त्यामुळं शासनाने दिलेल्या कारवाईच्या भीतीमुळं आपण सगळ्या बहिणी प्रचंड तातडीने कुठलंही काम करण्याचा प्रयत्न करत असतो. अनेक वेळेला आपल्याला अडचणी येतात ज्या शासन स्तरावरती ज्यांची दखल घेतल्या जात नाही. कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण हे काम पूर्ण करायचंच अशा पद्धतीचे आपल्याला आश्वासन आणि तशा पद्धतीचे संकेत आपल्याला दिलेले असतात, तशा प्रकारचे आदेश दिलेले असतात. बहिणींनो, सध्या नेमकं काय झालेलं आहे की आपल्याला भारतीय प्रशासकीय सेवेमध्ये कार्यरत असलेले कैलास पगारे सर हे विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण ह्या सगळ्या दौऱ्यावरती होते. ते स्वतः ज्या वेळेला अंगणवाडीसाठी भेटीला गेले त्यांना असं लक्षात आलेलं आहे की शून्य ते पाच वयोगटामधल्या विद्यार्थ्यांच्या वजन आणि उंचीचं जे प्रमाण आहे, जी एक्झॅक्ट आकडेवारी असायला पाहिजे होती तर ती आकडेवारी त्यांना जशी तशी मिळाली नाही. एखाद्याच्या वजना एखाद्या मुलाचं वजन होतं पंधरा किलो, त्याचं लिहिलं गेलेलं आहे सतरा किलो. एखाद्या विद्यार्थ्याची उंची होती दोन फूट अडीच फूट, तर त्याची जवळपास त्या प्रमाणामध्ये जास्त लिहिल्या गेलेली आहे, सव्वा दोन फूट आणि पावणे तीन फूट अशा पद्धतीने लिहिल्या गेलेली आहे. तर त्या संदर्भामध्ये त्यांनी वजन आणि उंचीच्या संदर्भामध्ये जर डेटा चुकला तर बॉडी मास इंडेक्ससुद्धा चुकतो आणि त्याप्रमाणे शासनाकडे जी आकडेवारी एक्झॅक्ट असायला पाहिजे तर ती राहत नाही आणि त्यामुळं हा प्रश्न प्रचंड गंभीर असल्याचं त्यांनी निदर्शनास आणून दिलेलं आहे. आणि आता थेट अशा पद्धतीनं चुकीची माहिती भरणाऱ्या अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांच्यावरती कारवाई करण्याचे आदेश त्यांनी दिलेले आहेत. या संदर्भामध्ये काही सूचनासुद्धा दिलेल्या आहेत, उपाययोजनासुद्धा दिलेल्या आहेत. तर त्या नेमक्या काय आहेत तर त्याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. बहिणींनो बघा, कैलास पगारे सर ज्या वेळेला ह्या सगळ्या भागामध्ये फिरत होते तर वजन आणि उंचीमध्ये प्रचंड तफावत असल्याची माहिती त्यांना मिळाली आणि त्यांनी स्वतःहून हे पत्र काढलेलं आहे की मी ज्या वेळेला ह्या सगळ्या भागांमध्ये फिरत होतो तर आकडेवारीमध्ये तफावत असणं ठीक आहे, परंतु ही जर आकडेवारी प्रचंड मोठी असेल आणि ती जर त्याच्यामध्ये खूप मोठी तफावत असेल तर मग मात्र कारवाई करण्याचे आदेश तर हे आम्हाला द्यावेच लागतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून त्यांनी आता सर्व एकात्मिक बाल विकास सेवा योजना ज्या आहे अधिकाऱ्यांना पत्र लिहिलेलं आहे आणि सांगितलेलं आहे की मुख्य सेविका आणि पर्यवेक्षिका यांना सांगा की अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांच्याकडे जावा, त्यांना स्पष्ट इन्स्ट्रक्शन द्यावा, जे कागदपत्र आहेत त्यांची व्यवस्थित जोपासना झाली पाहिजे. आणि एवढंच नाही तर ज्या दिवशी तुम्ही एखाद्या मुलाची वजन आणि उंची घ्याल त्याच दिवशी त्याची नोंद ही पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवरती झालेली पाहिजे. बघा, पहिला प्रश्न होता की ही कारवाई करण्याचं नेमकं काय कारण आहे, तर ते तुमच्या आता लक्षात आलेलं आहे. कोण कारवाई करणार आहे, तर निश्चितच आपले जे वरिष्ठ अधिकारी आहेत ते सगळेजण मिळून आपल्यावरती कारवाई करणार आहेत. ही वेळ का आली तर ते तुम्हाला सांगितलं की का आकड्यांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती तफावत होती. आता याचे परिणाम काय होणार आहेत? परिणाम अशा पद्धतीने होणार की अंगणवाडी सेविका ताईंवरती त्या ठिकाणी एकतर निलंबन होऊ शकतं किंवा मग त्यांची जी पगार आहे तर ती सुद्धा रोखल्या जाऊ शकते किंवा पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचा जो भत्ता मिळतो तर तो सुद्धा थांबवल्या जाऊ शकतो. अशा प्रकारची विविध प्रकारची कारवाई करण्याचे संकेतच एखाद्या जरी त्या ठिकाणी या पत्राच्या अनुषंगाने आपल्याला मिळत आहेत. आता यावरती उपाययोजना नेमका काय आहे, तर त्यांनी असं सांगितलेलं आहे की तुम्ही एक चार्ट बनवा आणि प्रत्येक महिन्याला प्रत्येक विद्यार्थ्याचा डेटा, वजन आणि उंची ह्याच तारखेला तुम्ही मोजा आणि त्याच दिवशी तुम्हाला ती पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवरती माहिती भरायची आहे. समजा एखाद्या अंगणवाडीमध्ये चोवीस विद्यार्थी असतील तर अंगणवाडी सेविकाताईने काय करायचं आहे की बारा बारांचा असा दोन विद्यार्थ्यांचा गट करायचा आहे. म्हणजे पहिल्या सुरुवातीला बारा विद्यार्थी पहिल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी बारा विद्यार्थी. आता हा जो दिवस आहे तो तुम्ही तुमच्या मनानं सिलेक्ट करायचा नाही, तर प्रत्येक महिन्याची एक तारीखला तुम्हाला सुरुवातीचे बारा विद्यार्थी घ्यायचे आहेत. म्हणजे समजा तुमच्याकडे कितीही विद्यार्थी असले तरीसुद्धा तुम्हाला काय करायचं आहे की बारा विद्यार्थ्यांचा एक गट बनवायचा आहे. आता बारा विद्यार्थ्यांपेक्षा जर कमी असेल तर तुमचा एकच गट बनेल, जो तुम्हाला प्रत्येक महिन्याच्या पहिल्याच तारखेला त्यांची वजन आणि उंची घ्यायची आहे. आणि ही वजन आणि उंची घेतल्याच्या नंतर एक्झॅक्टली त्याच दिवशी तुम्हाला हा सगळ्याच्या सगळा डेटा पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवरती भरायचाच आहे. लक्षात आलं का? जर एखादा विद्यार्थी ॲबसेंट असेल तर त्याची तुम्ही माहिती अंदाजे टाकायची नाही. अंदाजे जर तुम्ही माहिती टाकली आणि जर तपासणी झाली, तेवढी वजन आणि उंची सापडली नाही तर तुमच्यावरती थेट कारवाई होऊ शकते असं या पत्राचं म्हणणं आहे. म्हणून बहिणींनो, त्यांनी स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत की सुरुवातीला ज्या वजन यंत्राच्या सहाय्यानं किंवा ज्या उंची मोजण्याच्या साधनाच्या सहाय्यानं तुम्ही हे मेजरमेंट करणार आहात, हे मापन करणार आहात, त्याचं कॅलिब्रेशन करणं आवश्यक आहे. कॅलिब्रेशन म्हणजे त्याला मानन असं म्हणतो किंवा प्रमाणन असं म्हणतो. ठीक आहे. आता अनेक वेळा बहिणींनो काय होतं की आपण जी पट्टी वाज वापरतो वजन उंची मोजण्यासाठी, तर त्यामध्ये काय होतं की सुरुवातीचा जो भाग असतो तो तुटलेला असतो किंवा काही कारणामुळे फाटलेला असतो आणि म्हणून आपण काय करतो की तिथंच मोजायला सुरुवात करतो. आता समजा खालून जर पाच सेंटीमीटर जरी माप हे कमी झालेलं असेल तर आपण काय करतो, वर समजा दोन फूट पाच सेंटीमीटर जर असेल तर मग आपण ते इंचामध्ये समजा किंवा दोन फूट तीन इंच आहे आपण असं मोजलं आणि जर खालचा भाग हा दोन इंच आधीच जर कापलेला गेलेला असेल तर मग अडचण होऊ शकते. वजन मोजताना सुद्धा तसंच आहे. जर समजा आधीच एखाद्या म्हणजे थोडं काही तांत्रिक कारणामुळे जर समजा वजन चुकीचं दाखवत असेल, आणि काटे आपल्याला माहिती की जे फॉल्टी असतात, तर त्याच्यामुळं तुमची इच्छा नसताना देखील तुमची काहीच त्याच्यामध्ये चुकी नसते. याला काय म्हणतात की इन्स्ट्रुमेंटल एरर असं म्हणतो. तर इन्स्ट्रुमेंटल एररसुद्धा जर आपल्याला दूर करायचं असेल तर त्यांनी मॉड्यूल क्रमांक बघा, मी याच्यामध्ये तुम्हाला स्पष्ट सांगतो, त्यांनी सांगितलेलं आहे की जर तुम्हाला अचूक नोंद घ्यायची असेल तर I L एमधील मॉड्यूल क्रमांक आठचा तुम्ही वापर करायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीच्या उपाययोजनासुद्धा त्यांनी दिलेला आहे. अंगणवाडी साहित्याचं कॅलिब्रेशन करावं लागेल. अचूक नोंदीसाठी तुम्हाला I L A module क्रमांक आठचा वापर करायचा आहे. आणि जर एखादा विद्यार्थी ॲबसेंट असेल तर त्याची अंदाजे नोंद घेऊच नका, नाहीतर तुमच्यावरती कारवाई होईल. आणि एकाच दिवशी शक्य नसेल म्हणून तुम्ही बारा बाराचा ग्रुप त्या ठिकाणी करायचा आहे. अशा पद्धतीनं वजन आणि उंचीच्या संदर्भामधला एक्झॅक्ट डेटा तुम्हाला त्याच दिवशी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवरती भरायचा आहे. ठीक आहे, तर ह्या अशा प्रकारचे स्पष्ट संकेत त्यांनी दिलेले आहेत. जर हा टाइम टेबल फॉलो झाला नाही तर मग मात्र पुन्हा अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांच्यावरती कारवाईचे संकेत त्यांनी दिलेले आहेत. आता पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन आपल्याला माहिती आहे की बऱ्याच वेळा चालत नाही, एखाद्या वेळा इंटरनेट राहत नाही. आता सध्या तुम्हाला माहिती आहे की पाण्या पावसाचं वातावरण आहे, अनेक जिल्ह्यांमध्ये पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर समजा जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर ह्या हे जे महिने असतात ते प्रचंड पावसाचे असतात. आणि म्हणून एखादे विद्यार्थी त्याच दिवशी आपण समजा एक तारीख, दोन तारीख, तीन तारीख किंवा चार तारीख विद्यार्थ्यांना दिलेली आहे बारा बाराचा ग्रुप बनवून, आणि जर तो विद्यार्थी त्या दिवशी आला नाही तर मग अशा पद्धती अशा परिस्थितीमध्ये नेमकं काय करावं याचंही सविस्तर विश्लेषण, एक्सप्लेनेशन या ठिकाणी या पत्रामध्ये देणं अपेक्षित होतं. परंतु त्यांनी स्पष्ट सांगितलेलं की जर एखादा विद्यार्थी ॲबसेंट असेल, समजा तुम्ही सांगितलं त्याला की बाबा तुझी तीन तारखेला आम्ही वजन आणि उंची मोजणार आहोत, आणि जर तो मुलगा तीन तारखेला आला नाही तर त्याची नोंद तुम्ही करायची नाही, बरोबर आहे, चुकीची नोंद करायची नाही बहिणींनो. ठीक आहे, बाकी काहीही अडचण असो जे असेल तर त्यांनी तक्ता जो आहे तो तुम्ही मुख्य सेविकेला किंवा पर्यवेक्षिकेला फोन करून सांगायचं की एवढे एवढे मुलं होते, एवढे एवढे मुलं आलेले नाही आहेत, जेवढे मुलं प्रेझेंट होते मी त्यांचा डेटा जो आहे तो पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवरती भरलेला आहे, अशा पद्धतीनं सांगायचं. परंतु बहिणींनो चुकीचा डेटा भरू नका, तुमच्यावरती कारवाई होऊ शकते. एखाद्या वेळेस जर चौकशी झाली तर उगाच आपल्याला कशाला अडचणीमध्ये यायचं. हां, आपल्यासमोर ज्या अडचणी येतात त्या तुम्ही मुख्य सेविकेला किंवा पर्यवेक्षिकेला सांगा. परंतु कैलास पगारे सर यांचं म्हणणं चुकीचं आहे का, तर नाही. I S लेवलचे अधिकारी आहेत ते. मला सांगा बरं, तुमच्याही मुलाचा जर डेटा चुकीच्या पद्धतीने भरला गेला तर तुम्हाला कसं वाटेल? तर त्यामुळं ज्या साहित्यांचा आपण वापर करतो, तुम्ही मुद्दामून करत नाही, परंतु साहित्यच तशा प्रकारचे असतात. म्हणून मला असं वैयक्तिकरित्या वाटतं की तुम्ही एकदा त्याचं कॅलिब्रेशन करून घ्या व्यवस्थित, आणि कॅलिब्रेशन झाल्याच्यानंतर तुम्ही व्यवस्थित हा डेटा घेऊ शकता आणि तो पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवरती त्याला अपडेट करायचा. ज्या तारखेला तुम्ही डेटा घेतला, एक तारखेला, दोन तारखेला, तीन तारखेला, चार, पाच, सहा, ठीक आहे, सहा तारखेच्या नंतर तो डेटा भरायचा नाही. ज्या तारखेला तुम्ही ठरवलेला आहे त्याच्यानंतर एका महिन्याने थेट दुसऱ्या विद्यार्थ्याचं म्हणजे त्याच विद्यार्थ्याचं पुन्हा एका महिन्याच्या नंतर कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याचं वजन आणि उंची मोजल्याच गेली पाहिजे. ठीक आहे, त्याला सायकल हे त्यांनी शब्द वापरलेला आहे, त्याच्यामुळे सायकल व्यवस्थित पूर्ण करा बहिणींनो आणि आपल्यावरची कारवाई जी आहे तर ती शंभर टक्के होणार नाही. तुम्हाला याबद्दल नेमकं काय वाटतं हे मला कमेंट करून नक्की कळवा. खूप खूप धन्यवाद ताईंनो.